पोहायला गेलेल्या चार शालेय मुलांपैकी एकाचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना अहिल्यानगर जिल्ह्याच्या राहुरी तालुक्यातून समोर आली आहे. राहुरी कृषी विद्यापीठ येथील सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालयाचे इयत्ता दहावीमध्ये शिकत असलेले विद्यार्थी ओम जगदाळे, युवराज मोरे, संकेत तरटे, तेजस कांदे हे दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुट्टीमध्ये शिक्षकांची नजर चुकून मुळा उजवा तट कालव्यामध्ये पोहण्यासाठी गेले असता चारपैकी दोन विद्यार्थी संकेत तरटे राहणार राहुरी तर दुसरा तेजस कांदे राहणार डिग्रस हे कपडे काढून पोहण्यासाठी पाण्यात उतरले असता त्यांना पाण्याचा अंदाज न आल्याने तसेच पोहता येत नसल्याने दोघांपैकी संकेत तरटे हा मुलगा पाण्यात बुडू लागला. त्याला वाचवण्यासाठी गेलेला तेजस कांदे हा मुलगा देखील पाण्यात बुडू लागल्यामुळे एकच गोंधळ व आरडाओरडा झाल्याने कॅनॉलच्या शेजारीच राहत असणारे दिग्रस येथील प्रशांत गावडे, भानुदास रोडे, अजय गावडे या तरुणांनी हा आवाज ऐकला व कुठलाही विचार न करता आवाजाच्या दिशेने अस गेले असता सदर विद्यार्थी पाण्यात बुडत असल्याचे त्यांना दिसले. त्यांनी तात्काळ पाण्यामध्ये उड्या मारत या मुलांना वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र दोनपैकी एक जण पाण्याचा जास्त प्रवाह असल्याने पाण्यामध्ये खोलवर वाहत गेला. मात्र दुसरा मुलगा तेजस कांदे याला पोहत जाऊन पाण्याच्या बाहेर काढण्यात यश आले. मात्र तोपर्यंत दुसरा मुलगा संकेत तरटे काही क्षणातच दिसेनासा झाला. पाण्याच्या प्रवाहाबरोबर तो दूर वा दूरवर वाहत गेला. सायंकाळी साडेचार वाजेच्या दरम्यान घडलेल्या घटनेची माहिती मिळताच कृषी विद्यापीठाचे सुरक्षा अधिकारी व सुरक्षा रक्षक काही मिनिटांमध्ये घटनास्थळावर हजर झाले. त्यानंतर त्यांनी शोध मोहीम चालू केली. सदर घटनेची माहिती जिल्हा परिषद सदस्य धनंजय गाडे यांना मिळताच त्यांनी तात्काळ पाटबंधारे अधिकारी साई पाटील यांना फोन करून कालव्याचे पाणी बंद करण्याची विनंती केली. त्यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून कालव्याचे पाणी तातडीने बंद करण्याचा आदेश दिला. यानंतर सदर कालव्याचे पाणी बंद करून आणि स्थानिक मुलांना हाताशी धरून सायंकाळी साडेचार वाजल्यापासून रात्रभर सर्व नागरिक, सुरक्षा अधिकारी व सुरक्षा रक्षक यांनी शोध मोहीम राबवून सुद्धा मुलाचा शोध लागला नाही. अखेर दुसऱ्या दिवशी म्हणजे आज सकाळी साडे अकराच्या दरम्यान गावडे वस्ती दिग्रस येथे एका युवकाला पाण्यामध्ये संकेत तरटे याची डेड बॉडी लोखंडी अँगलला लटकलेल्या स्वरूपात दिसली. त्यांनी तातडीने सदरची घटना राहुरी कृषी विद्यापीठाचे सुरक्षा रक्षक गोरक्षनाथ शेटे यांना फोन करून दिली. गावातील काही तरुणांना हाताशी धरून राहुल गायकवाड, म्हाळू हळनोर, अविनाश भिंगारदे, सोनू कोकाटे, अक्षय गोसावी या युवकांनी पाण्यामध्ये उतरून मैताला बाहेर काढण्यास मदत केली. त्यातील दिग्रस येथील कार्तिक कांदे हा या विद्यार्थ्याला वाचवण्यामध्ये यश आले असून त्याला पुढील उपचारासाठी तातडीने अहिल्यानगर येथे पाठवण्यात आले आहे. यातील संकेत तरटे याचे वडील राहुरी कृषी विद्यापीठाच्या भाजीपाला येथे कृषी सहाय्यक पदावर नोकरी करीत असून या चारही मुलांच्या शाळेच्या बॅग स्कूल बॅगमध्ये शाळेचा युनिफॉर्म घडी घालून ठेवलेला आढळला. सदर मुले घरून निघताना दोन ड्रेस घेऊन आले होते का? तसेच यापूर्वी शाळा अर्ध्यावर सोडून बाहेर जात होते का?
असा प्रश्न निर्माण होत आहे. जर मुले शाळा सोडून बाहेर जात असेल तर शिक्षकांनी त्यांच्या आईवडिलांना याची कल्पना का दिली नाही, असाही संशय निर्माण होत आहे. मात्र या दुर्दैवी घटनेला जबाबदार कोण अशी चर्चा तालुक्यात होत असल्याचे समजते. प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.